जिल्हा रुग्णालयात अपंगांचे सर्टिफिकेट घेण्यासाठी जिल्ह्यातून अपंग बांधव येत असतात. मात्र या ठिकाणी डॉक्टर नसल्यामुळे अपंग बांधवांना याचा नाहक त्रास होत असून अपंग बांधवांनी जिल्हा रुग्णालयात निदर्शने केली. आठवड्यातून केवळ बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी अपंगांना सर्टिफिकेट मिळते. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात अपंगांसाठी कायमस्वरूपी डॉक्टर मिळावा अशी मागणी देखील अपंग बांधवांनी केली आहे. V M news Marathi, Satara.
ती तालुका अध्यक्ष खटाव. मी आज प्रत्येक वेळेला बुधवार असो, मंगळवार असो किंवा गुरुवार असतो, काही कर्म यांच्या पेशंट बरोबर येतो. आल्यानंतर प्रत्येक वेळेला एक एक दोन वाजले की जावा घरी. तिथं जी लाईन असते त्यांची, ती लाईनसुद्धा बरोबर नसती. त्या पेशंटने करायचं काय, सगळा गोंधळ करायचा. पेशंटची चूक नाही. या ठिकाणी जो कारभार चाललेला आहे हा गलथान कारभार, ह्याला कुठेतरी हे बसलं पाहिजे. आणि हा मी मुद्दा आमदार बच्चू कडू आमदार बच्चू कडू भाऊ यांच्या पुढे मी मांडणार आहे. आणि इथून पुढं मी तर काय म्हणतो, ह्या जिल्हा प्रशासनानं प्रत्येक तालुका वाईज जे नोंदणी करावी की बाबा ह्या आज ह्या ह्या तालुक्यात ह्या तालुक्यात अशा महिन्यातून एक वेळा तरी तपासणी तालुका वाईज घेतल्यानंतर एवढा गलतान कारभार होणार नाही. आणि ह्या गलतान कारभाराला आळा घालण्यासाठी सगळ्यांनी कुणी न भेता शासन शासन दरबारी आपल्या आपल्या जीवावर शासन आहे, कुणी भ्यायचे कारण आहे. जिल्हा जिल्हा हे जे आहे, जिल्हा हे रुग्णालय आहे हे आपल्या जीवावर आहे, आपण त्यांच्यासाठी आहे, ते आपल्यासाठी आहे. त्यामुळे कुणी भ्यायचे कारण नाही. कोण जर असा अरेरावीपणा करत असेल तर याचा योग्य निर्णय मी दिव्यांगाचं ऑफिस हे आहे मंत्रालय तिथं जाऊन मांडणार आहे. मी प्रत्येक वेळेस येऊन बघतोय, अरे रवीश भाषा आहे बाहेर हो, हे काय पद्धत आहे का बोलण्याची? त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. यासाठी प्रत्येक तालुका वाईज नोंदणी घेऊन प्रत्येकाची तपासणी करावी ही मी तालुक्याच्या वतीनं विनंती करतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.